अजित पवारांचे दोन्ही उमेदवार जिंकले, शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर विजयी. विधान परिषद निवडणुकीत महायुतीतील घटकपक्ष असलेल्या ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे दोघेही पहिल्या पसंतीच्या मतांनी विजयी झाले. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे 40 आमदारांचं संख्याबळ होतं. विजयी होण्यासाठी 23 मतांचा कोटा होता. महायुतीची मतं मिळून अजित पवारांच्या दोन्ही उमेदवारांनी हा कोटा सहज पूर्ण केला आणि महायुतीच्या मतांची फाटाफूट टाळली. शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर हे आता विधान परिषदेत आमदार म्हणून बसतील. महायुतीचे भाजपचे योगेश टिळेकर यांनी 26 मतांसह पहिल्या विजयाची नोंद केली. त्यांच्या पाठोपाठ पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके हे विजयी झाले. तर eknathshinde यांच्या शिवसेनेचे कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांनी सुद्धा विजय मिळवला. दुसरीकडे काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी 26 मतं घेत विजय मिळवला. तर शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांनी सुरुवातीपासून आघाडी घेतली होती, मात्र त्यांना विजय मिळवण्यासाठी एका मताची वाट पाहावी लागत आहे. तिकडे भाजपचे सदाभाऊ खोत आणि महाविकास आघाडीकडून लढणारे शेकापचे जयंत पाटील हे डेंजर झोनमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र सदाभाऊ खोत यांनी विजय मिळवला आहे.
त्यांनी टाकलेल्या विश्वासाला निश्चितपणे हे दोघंही योग्य पद्धतीनं काम तिथं विधिमंडळामध्ये करतील. जी काही पक्षाची भूमिका असेल, जनतेची भूमिका असेल, ती व्यवस्थितपणे मांडून त्यांचे प्रश्न सोडवतील. वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा होत होत्या, हे फुटणार ते फुटणार अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या, परंतु स्वतः एकनाथराव शिंदेसाहेब असतील, devendrafadnavis साहेब असतील आणि आम्ही सगळ्यांनीच 2-3 वेळेला एकत्र बसून बाबा भाजपची मतं भाजपने सांभाळायची, राष्ट्रवादीची राष्ट्रवादीनं, शिवसेनेची शिवसेनेनं आणि जे बाकीचे मतदार आहेत, आमदार आहेत, त्यांना सगळ्यांनीच त्या ठिकाणी आपल्याकडं खेचायचा प्रयत्न करायचा नाही किंवा विनंती करण्याचा प्रयत्न करायचा नाही. तर आम्ही साधारण वेगवेगळी जबाबदारी वेगवेगळ्या पक्षांनी वाटून घेतलेली होती आणि ती जबाबदारी वाटून घेतल्यानंतर आमची महायुतीची एकंदरीत एक युनिटी ही याच्यातनं सगळे महाराष्ट्राला पाहायला मिळालेली आहे. इथून पुढं देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीची एकी ठेवून आम्ही सगळेजण पुन्हा महायुतीचं सरकार आपल्या राज्यामध्ये कसं निवडून आणता येईल याकरता परिश्रम करूच करू. परंतु ज्यांनी ज्यांनी मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलंय त्या सगळ्यांचं मी आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. खरं आम्हाला वाटत होतं की निवडणूक बिनविरोध होईल, परंतु अचानक एक ॲडिशनलचा उमेदवार आला आणि त्याच्यामुळं निवडणुकीला एक वेगळ्या प्रकारची रंगत चढली. पण आत्ता निकाल आल्यानंतर साधारण चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि खूप मोठ्या संख्येने महायुतीचे आमदार विधान परिषदेमध्ये निवडून गेलेले आणि तिथं पण अधिक चांगलं बहुमत महायुतीला मिळालेलं आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.